नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, पी एम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्यासंदर्भात खुशखबर. शासनाच्या माध्यमातून एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या संदर्भातली आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पाहायचा आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवायचा आहे, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, आता थेट चार हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार. तर पहा, पी एम किसान योजनेच्या एकविसाव्या हप्त्यासोबतच namo शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो देखील तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे आणि त्याच अनुषंगाने पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता वितरण सुरू झालेला आहे. आता ऑफिशियल साईटवरती जाऊन आपण ही बातमी पाहूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक देखील करा अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी. तर या ठिकाणी पहा, ही ऑफिशियल साईट आहे पी एम किसान योजनेची आणि या साईटवरती एकविसाव्या हप्त्यासंदर्भात ऑफिशियल माहिती आपल्याला पाहण्यास मिळत आहे. इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे एकविसाव्या हप्त्यासंदर्भातली नोटिफिकेशन. तर नेमकी काय माहिती आहे पी एम किसान सन्मान निधी या ठिकाणी पाहू शकता. ऑफिशियल साईटवरती माहिती आहे. पी एम किसान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी प्रा प्रातिक तर इथं पाहू शकता पी एम किसान सन्मान निधीच्या ऑफिशियल साईटवरती प्रधानमंत्री किसान सन्मान निधि प्राकृतिक आपदा में भी किसानों के साथ सीधी मदद सीधा विश्वास. इक्कीसावी इक्कीसवीं किस्त की किस्त का अग्रिम वितरण कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ने दिल्ली से किया. पंजाब, हिमाचल प्रदेश और उत्तराखंड के या ठिकाणी पहा सत्तावीस लाख से अधिक किसानों को पाचशे चाळीस करोड़ से पाच सौ चालीस करोड़ से ज़्यादा राशि सीधे खाते में मिली. तर इथं आपल्याला महत्त्वाची माहिती आहे पी एम किसान योजनेच्या विसा एकविसाव्या हप्त्यासंदर्भात जे कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून तीन राज्यामध्ये हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. कोणकोणते तीन राज्य तर पंजाब, हिमाचल प्रदेश हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या तीन राज्यामध्ये हा हप्ता वितरण झालेला आहे. आता नंबर आहे महाराष्ट्र राज्याचा. महाराष्ट्र राज्यामध्ये देखील हा हप्ता वितरण करण्यात येणार आहे दिवाळी अगोदर, कारण आपल्याला माहीत आहे मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी देखील दिवाळी अगोदर पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित झालेला होता.
मागच्या वर्षी सतरा ऑक्टोबरला आणि त्याच्या अगोदर पाच ऑक्टोबरला अशा पद्धतीने पी एम किसान योजनेचा हप्ता दिवाळीच्या अगोदर पी एम किसान योजनेचा हप्ता दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता आणि त्याचनुसार या ठिकाणी पी एम किसान योजनेच्या हप्त्याला वितरण हप्त्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. राज्यवाईज हा हप्ता वितरण सुरू झालेला आहे. तीन राज्यामध्ये पैसे आलेले आहेत, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि पंजाब. आता महाराष्ट्र राज्याचा नंबर आहे. लवकरच हे पैसे शेतकऱ्यांच्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विसा एकविसाव्या हप्त्यासंदर्भातली ही ऑफिशियल माहिती आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये नेमकं कधी वितरण सुरू होतं, कधी पैसे खात्यामध्ये पडायला सुरुवात होते, ही माहिती जशी मिळेल तशी तुमच्यापर्यंत पोहोचविण्यात येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.